तर मंडळी, म्हातारपणी सन्मानाने जगण्यासाठी या गोष्टी नक्की करा. 1. तुमच्या जीवनाचा आनंद घेण्यासाठी, सन्मानाने जगण्यासाठी तुम्ही तुमच्या स्वतःच्या घरातच राहा, म्हणजे तुम्हाला आयुष्य तुमच्या पद्धतीने जगता येईल. 2. तरुणपणात खूप कष्ट केलेले असते आणि म्हणूनच आता सर्व जबाबदाऱ्या झटकून शांत आणि निवांत जगता आले पाहिजे. 3. संपूर्ण आयुष्य जरी आपल्या हातात असले तरी म्हातारपण हे दुसऱ्याच्या हातात असते. त्यामुळे आपण असे तरुण असल्यासारखे जोमाने राहायला जाऊ नका. 4. तुमच्या जवळचा संपूर्ण पैसा हा शेवटपर्यंत तुमच्या जवळच ठेवा आणि भौतिक संपत्तीसुद्धा. भावनेच्या आहारी जाऊन कोणाच्या नावावर करण्याच्या भानगडीत तुम्ही पडूच नका. 5. कोणावरही आंधळं प्रेम करून आपली संपत्ती कोणाच्याही नावावर करण्याची अजिबात घाई करू नका. 6. आपण सून आपल्या मुलासाठी आणलेली आहे, आपल्यासाठी नाही. त्यामुळे तिच्या नवऱ्याला जसे आवडेल तसे तिला राहू द्या. अवास्तव अपेक्षा सुनांकडून ठेवू नका. काळाबरोबर बदलायला शिका. 7. तुमच्या मुलांच्यावर तर अजिबात अवलंबून राहू नका की ते तुमची वृद्धापकाळात सेवा करतील, कारण काळ बदलल्याने त्यांचा प्राधान्यक्रम बदलतो आणि कधी कधी इच्छा असतानाही ते काहीही करू शकत नाहीत. त्यामुळे तुम्ही तुमच्या मुलांना समजावून घ्या. 8. तुम्ही कोणालाही सल्ले देऊ नका, कारण तुमच्या सल्ल्यांना आता तेवढा मान राहिला नाही. आपण देहदान केल्यानंतर दवाखान्यात आपल्यासोबत काय होते तेव्हा आपण तक्रार करतो का? आपण डोळे दान करतो, अनेक अवयव दान करतो, त्यावेळेस आपल्याला काय करतात हे आपल्याला माहीत नसते. तसेच मरण्या अगोदर आपल्या कुटुंबाकडून आपली कमजोरी पाहून आपल्यावर वेगवेगळे प्रयोग केले जातात. त्यामुळे कोणावरही हक्क गाजवायचा नाही. मी करत आहे आणि मीच सर्व करणार हा भाव सोडून द्या. कोणालाही चांगले किंवा वाईट काहीच शिकवायला जाऊ नका. गरजेपेक्षा जास्त काळजी आणि प्रेम करायला कुटुंबाच्या सदस्यांवर जाऊ नका. त्यांना आवडेल तेवढेच प्रेम करा. 9. अशी लोक ओळखा की जे तुम्हाला प्रचंड आनंद देतील, तुमच्याबद्दल सहानुभूती आहे. तुमचे फ्रेंड सर्कलमध्ये अशा लोकांना वाढवा. याचाच अर्थ तुमच्या शुभचिंतकांना तुमच्याजवळ ठेवा किंवा तुम्ही त्यांच्याजवळ राहा. 10. आता वय झालं, हेवे देवे, कोणाबाबतीत दुजाभाव, एखाद्याकडून प्रचंड अपेक्षा ठेवू नका. मुलांकडून तर अजिबातच ठेवू नका.
11. घरात कोणी नवीन आलं की लगेच त्याची पंचायत सुरू करू नका. 12. मुलांना त्यांचे आयुष्य त्यांच्याप्रमाणे जगू द्या. त्यांच्या आयुष्यात ढवळाढवळ करू नका आणि तुम्हीसुद्धा तुमचं राहिलेलं आयुष्य तुमच्या मर्जीप्रमाणे आनंदाने जगा. 13. आपल्या काळात जे होतं ते आता नाही, त्यामुळे आपल्याला नवीन पिढी चुकीची वाटते, पण ती तिच्या जागी बरोबर आहे. पुढची पिढी यापेक्षा आधुनिक असेल. 14. आपल्या काळात मोबाईल, इतर काही साधने असते तर आपणही त्याचा उपयोग केलाच असता ना. आपण या वयात व्हॉट्सअप, फेसबुक वापरतोच ना. मग ही तरुण पिढी आहे. काळ घडवतो आणि काळच बिघडवतो ना. आपण मध्ये मध्ये बोलू नका. 15. मुलांमध्ये एकत्र राहिला तर लवकर संबंध बिघडतील आणि कायमचे दुरावाल. तुमची परिस्थिती असेल तर तुम्ही तुमचे वेगळे राहा आणि त्यांना त्यांचे वेगळे जीवन जगू द्या, यातच भलाई आहे. 16. म्हातारपणी सेवेच्या जोरावर कोणाकडून आदर मिळवण्याचा प्रयत्न करू नका. 17. लोकांचं ऐका, पण स्वतंत्र विचाराच्या आधारावरच निर्णय घ्या. 18. देवाच्या भक्तीत रमा, मन शांत होईल. परंतु देवाकडून कोणासाठी आर्थिक मदत मागू नका, कारण आयुष्यभर तुम्हाला देव देतच आला आहे. आता कोणासाठी प्रार्थना करू नका, करायचीच असेल तर स्वतःसाठी करा. 19. स्वतःचे आरोग्य जपा. आता म्हातारपण आहे, थोड्याफार शारीरिक व्याधी जडणारच, त्यांना स्वीकारायला शिका. 20. सतत आनंदी आणि पॉझिटिव्ह राहा. त्यासाठी योगा, शारीरिक व्यायाम हा आपल्या जीवनात ॲड करा. स्वतः आनंदी राहा आणि इतरांनाही आनंदी ठेवण्याचा प्रयत्न करा. 21. छोट्या छोट्या सहली, प्रवास आपल्या मनाला फ्रेश करतात. त्यासाठी वर्षातून एकदा तरी तुमच्या वयाला जमेल तशी छोट्या मोठ्या ट्रिपा करा. 22. कोणत्याही प्रकारचा संघर्ष आणि तणाव याशिवाय जीवन जगा. 23. आयुष्य हे सतत बदलत असतं, त्यामुळे कशाचीही जास्त काळजी करत बसू नका. वेळेवर सोडा, कारण दुसरा दिवस हा आजच्या दिवसाची कॉपी नसतोच. 24. सामाजिक कर्तव्य आणि जबाबदाऱ्या पार पाडा. निवृत्तीची आठवण ठेवा. 25. जोपर्यंत तुम्ही स्वतःसाठी जगू शकत नाही तोपर्यंत तुम्ही जिवंत नाही, हे लक्षात घ्या. त्यामुळे आयुष्य स्वतःसाठी जगायला शिका. तर मंडळी, व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओवर आलाच आहात तर चॅनलला सबस्क्राईब करूनच जा. बेल आयकॉनचे बटन देखील प्रेस करा, म्हणजे माझे नवनवीन व्हिडिओ लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. श्री स्वामी समर्थ.